माझं पहिलं वंदन छत्रपती शिवरायांना, वंदन राजर्षी शाहूंना. गाजवलं होतं. याच मैदानावरून जगाच्या पाठीवर कुठेही जंगलाला आग लागल्यानंतर सुद्धा जेवढ्या ज्वाळा भडकल्या नसतील तेवढ्या हिंदुत्वाच्या ज्वाळा भडकल्या त्या गांधी मैदानात भडवल्या. त्या हिंदू हृदय सम्राटांच्या ज्वाळा, त्याची धग आज या ठिकाणी तुम्हा आम्हाला धगधगताना दिसून येत आहे. आणि त्याच हिंदू हृदय सम्राटांच्या विचाराचे सच्चे वारस, सच्चे पाईक, ज्यांच्या रक्ता रक्तात आणि हाडाच्याही कणाकणात हिंदुत्व भरलेलं आहे, हिंदू हृदय सम्राटांचा विचार भरलेला आहे, अशा एका शिवसैनिकांचा पक्षप्रमुख म्हणून व्यासपीठावर आज विराजमान झाले, ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून झाले. हा गांधी मैदानाचा सगळ्यात मोठा योगायोग आहे. मित्रांनो, मी जास्त बोलणार नाही, वेळ कमी आहे, साहेब इथं आलेले आहे. ही भूमी आहे शूरांची, वीरांची, मर्दांची, लढणाऱ्यांची भूमी आहे. भगवंतानं ब्रह्मांड निर्माण केलं, अनेक ग्रह या विश्वात ब्रह्मांडात गेले, वसुंधरा निर्माण झाली, पृथ्वी निर्माण झाली आणि या पृथ्वीला एक गुण दिला भगवंतानं की प्रत्येक मातीला वेगवेगळी ताकद दिली. कोल्हापूरची मातीच असताना अशी आहे, ती मर्दानी माती आहे, पैलवानाची माती आहे, रगील माणसांची माती आहे. आणि अशा या भूमीवर आज ही आपली जाहीर सभा होते. मित्र, छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा पन्हाळा इकडे दिसतो या ठिकाणी, तिथंच बाजूला जीवा महालाचं बलिदान देऊन त्या ठिकाणी बाजीप्रभू देशपांड्याचं पावनखिंड तुम्हाला दिसते. छत्रपतीचं रक्षण करणारा विशाळगड या बाजूला दिसतोय, त्या बाजूला गेलं तर खर्ड्याची लढाई दिसते, तिकडे गेलं कागला राजर्षी शाहू महाराजांचा जन्म दिसतोय, तर तिकडे गेलं तारा राणीची तलवार राजवाड्यातली दिसते. आणि समतेचा विचार या जगाला पहिल्यांदा सांगणारा राजर्षी शाहू महाराजांचा आवाज याच राजवाड्यातून निघाला. त्याच भूमीवर आज संपूर्ण महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी दीनदलित, गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, माझ्या आया बहिणी, माझ्या मुली यांचं कल्याण करणारा एक लोकनेता व्यासपीठावर बसला एकनाथजी शिंदे साहेब.
खासबाज मैदान साहेब सगळं बघितलं, सगळ्यांनी बघितलेलं आहे. गामाची गीत कुस्ती झाली, गुंगाची कुस्ती, आम्ही गेलोच कशासाठी? जास्त बोलत नाही, थोडक्यात सांगतो. आता लई कथा मोठी आहे, सगळ्यांनी सांगितलेली. महादेवाचं देऊळ रानात होतं आणि तिथं पुजारी पूजा स्वच्छ कपड्यानं बिपड्यानं अशी जिथल्या तिथं अत्तर बित्तर लावून अशी करत बसला होता. आणि शेतकरी बाहेर काठ्यावर बसला होता, तंबाखू मळत होता, भाकरी फडकं तिथं पडल्याला तिथं थुकत होता, करत होता. शंकर पार्वती विमानावरनं चाललं होतं, बदल पार्वती म्हणले काय तुमचा शेतकरी घाण कसा बसलाय, म्हणली काय बघा ती कसा पुजारी स्वच्छ आपली पूजा करतोय, तुला दाखवतो खरा पुजारी आहे कोण म्हणलं. शंकरानं तिथनं टाकलं असं गडा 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 जरा बारका भूकंप केला, मंदिर लागलं धाडधाड हराय, पुजारी दणाणा बाहेर पळून गेला आणि शेतकरी उठला आणि खांदा दिला शिळला आणि मंदिर पडायचं वाचवलं. राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधनं आमचं शिवसेनेचं मंदिर पडायला लागलं होतं. ही पुजारी बसला जाऊन त्या वर्षा बंगल्यात, आम्ही शिंदे साहेबांच्या खांद्यावरही देवाळ दिलं आणि गुवाहाटीला गेलो. हिंदुहृदय सम्राटांनी बांधलेलं हे शिवसेनेचं मंदिर आहे. या मंदिराचं पावित्र्य आम्ही जाऊ देणार आणि हेच काम एकनाथजी शिंदे साहेबांनी केले म्हणून आमच्या त्यांच्या पाठ पाठीमागं आम्ही गेलो, प्रामाणिकपणे गेलो. अनेक आरोप आहेत, सगळ्यावर होणार आहे. कामाचा डोंगर असला नतमस्तक. माझ्या आईचं नाव कलावती, कलावतीच्या रक्ता शपथ सांगतो, टीव्हीवर साहेबाला होईल तर डोळ्यात पाणी येतं. माणूस राबतंय किती, आबद्ध किती, निर्णय किती, किती काय, असा माणूस, असा मुख्यमंत्री. साहेब अनेक मुख्यमंत्री झाले, आषाढी एकादशीला आल्या, पूजा केल्या, अनेक मुख्यमंत्री आले, कार्तिक एकादशीला पूजा केल्या, पण माझ्या वारकऱ्याचं कुणी काय बघितलं नाही गेली चाळीस वर्षात. पण एकनाथ शिंदे साहेब एकाच आषाढी एकादशीला आलं आणि माझ्या वारकऱ्याला तिथं विम्याचं कवच दिलं. काल नऊ माणसं जुनूनीला मिली माझी ऍक्सिडेंटमध्ये, त्यांना विम्याचं कवच धडाधड मामलेदारनं करून दिलं. वारकऱ्याची सेवा केलेला पांडुरंगाचा खरा भक्त एकनाथ शिंदे साहेब काय सुद्धा होणार नाही. चिठ्ठी आली, समारोप करा, समारोप करतो. जाताना एवढंच सांगतो, पंढरपूरचा आहे माझ्या मतदारसंघात पंच्याहत्तर हजार मतं पंढरपूर तालुक्यातले आहेत.
त्यामुळे जरा पांडुरंगाचं बोलू द्या मला एक दोनच मिनिट. आषाढी एकादशी आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे, साहेबांनी बघितले, सगळ्यांनी. आळंदीनं अशी आळंदीनं पालखी निघते, ज्ञानोबा पालखी जे तिथनं जय जय करत निघते, गजर करत निघते, पुण्यात येते, पुण्यातनं घाटात असे सासवडला, ते सासवडनं फलटण बा फलटणनं माळशेर वाखरी करत असं करत पंढरपूरला जाते. घोटाळा ही इथं होती. पालखी ज्यावेळी निघत असते त्यावेळी पालखी पादुका पालखीत असते, त्या पालखीच्या पुढे घोडा असतो, पांढरं शुभ्र असतं, असं चका जरा लांबतं बिमतं असं उंच जरा घोडा असतं. त्या घोड्याला सजवलेलं असतं, मडवलेलं असतं, रंगवलेलं असतं, दागिना असत्यात. आणि वाटणं ज्यावेळी पाल पादुकाचं दर्शन गेला, माय माऊली आया बहिणी येत्या, त्या पहिल्यांदा त्या घोड्याच्या पायावर पाणी घालत्या, त्या घोड्याला टिळा लावत्या, त्या घोड्याला ओवळत्या, त्या मग मागं जात्या, त्या पदर हातात धरत्या, त्या पादुकाचं दर्शन घेत्या, त्या घराकडे जात्यात. प्रवास झाला का घोडं जी परत वेळापूरच्या पुढं गेल्यावर म्हणलं आयला म्हणलं काय ह्या पालखीत काय ज्ञानेश्वर आहे, पादुकात बिदुकात हे देव मी आहे, माझ्या पायावर पाणी घालते, मला टिळा लावते, मला ओवळते, हे वज घेऊन हिंडते ते म्हणलं पादुकाचं. झालं. आषाढी एका दिवशी होती, गोपाळकाला होतोय, परतीचा प्रवास चालू होतो, आळंदीला निघाय जाता पालखी टाकते ती मोठ्या करातात आणि एक पोरग तरण बांध येतं, बांधल्याला घोडा असतो, घोड्याचा कान असा धरतं, दरा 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 वडत आणतं, टांग्याला झोपतं, सगळं दागिने काढून घेत. टांग्याला झोपलं का त्याला काय टांगा महिनाभर सुस्तावलेला असतं, हाणत नाही, साप चपाटा दिला का पुढचं पाय वरतो हा हा करतंय, दुसरा दिला का मागं वरडतंय. Uddhav Thackeray परतीचा प्रवास आपला चालू झालाय महाराष्ट्राच्या जनतेच्या हातात. आता चाबूक आहे तुमच्यासाठी, कारण पालखी आहे हिंदू हृदय सम्राटांची, ते एकनाथ शिंदेच्या पाठीमागं आहे, पूजा करणार आहे जनता, ते एकनाथ शिंदे साहेबांची करणार आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि जाता जाता एवढंच सांगतो, साहेब हे नेते सगळे छत्रपती शिवरायाच्या नावानं असलेल्या शिवाजी विद्यापीठातनं निर्माण झालेला संजय मंडलिक, निर्माण झालेला नर आपला चंद्रदीप नरके, सगळीच यातले मानेसाहेब त्यातले आहेत, सगळे त्यातले आहेत, ही शिवरायाच्या तालमीत आलेले आहेत, यांना विजयी करा. एवढंच बोलताना दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.